नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी मी कांदा घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे.
श्रावण स्पेशल रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तुम्हाला हवी असेल ती रेसिपी आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
आता आपला कांदा कट करून झालेला आहे. कोथिंबीर वडीसाठी आपण कोथिंबीर घेणार आहोत. ती मी स्वच्छ धुवून साफ करून घेतली होती. आता आपल्याला ती बारीक कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर वडीसाठी कोथिंबीर आपल्याला जास्त प्रमाणात लागते. आता तुम्ही बघू शकता सर्व कोथिंबीर मी कट करून घेतलेली आहे.
कोथिंबीर आणि कांदा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. आले लसणाची पेस्ट, काश्मीरी पावडर, हळद, आगरी कोळी मसाला, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला इथे मी टाकून घेतलेले आहेत. तुमच्याकडे आगरी कोळी मसाला नसेल तर तुम्ही रोजच्या वापरातला मसाला घेतला तरी चालेल. तुम्ही मी सांगितलेल्या स्टेप्स फॉलो केल्या तर तुमची कोथिंबीर वडी नक्कीच कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. आता आपण येथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यासोबत आवडीप्रमाणे तीळ टाकून घेणार आहोत.
आता आपण बेसन टाकून घेणार आहोत आणि आपली वडी कुरकुरीत होण्यासाठी तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. वडी खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण पाण्याचा वापर करणार आहोत.
तुम्हाला जास्त तिखटपणा हवा असेल तर
तुम्ही याच्यामध्ये मिरचीचा वापर केला तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटला आपण तेल लावून घेणार आहोत आणि आपण तयार केलेलं मिश्रण काढून घेणार आहोत. आणि हे मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे थापून घ्यायचं आहे.
मिश्रण थापताना तुमच्या हाताला चिकटत असेल तर तुम्ही हाताला थोडे तेल लावू शकता.
आता तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे थापून झालेलं आहे आणि गार्निशिंगसाठी इथे तुम्ही तिळाचा वापर केला तरी चालेल. आता आपण हे मिश्रण स्टीम करायला घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलं होतं. पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण तयार केलेली प्लेट त्या पातेल्यावर ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 20 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्याचा वापर केला तरी चालेल.
आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे वाफून होत आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. 20 मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे की नाही आणि हे मिश्रण 15 मिनिटं तसंच थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे थंड झालेलं आहे. आपण याच्या वड्या पाडायला सुरुवात करणार आहोत.
इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल त्या आकारामध्ये तुम्ही वडी कट करू शकता.
आपण प्लेटला तेल लावल्यामुळे आपली वडी सहजपणे निघते. अशा प्रकारे इथे मी सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला त्या आता तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण तयार केलेली कोथिंबीर वडी त्याच्यामध्ये तळून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, त्यामुळे आपली कोथिंबीर वडी करपण्याची किंवा आतून कच्ची राहण्याची शक्यता असते.
आता आपल्याला कोथिंबीर वडी दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.